नमस्ते, MH 48 news digital media में आप सभी का स्वागत है। खबर है महाराष्ट्र से। महाराष्ट्र राज्य के ठाणे जिले में ठाणा सिटी के कोरियोग्राफी डॉक्टर तेजस लोखंडे और किशोर सावंत भोसले, इन्होंने मिलकर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज शौर्य गाथा पर गीत टैलेंट बॉक्स एंटरटेनमेंट इस नाम से यूट्यूब चैनल पर प्रदर्शित होने के शुभ अवसर पर आज ठाणे जिला माहिती अधिकारी दफ्तर से माननीय ठाणे जिला माहिती अधिकारी श्री मनोज जी सानप इनके शुभ हस्ते उद्घाटन करके यह प्रदर्शित कार्यक्रम संपन्न हुआ।
म्हणजे मुघलांना फाईट देणारा पहिला कोण असेल तर शिवाजी. औरंगजेबाला 10 वर्ष औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं.
प्रत्येकाला संभाजी महाराज जसे वाटतात तसं त्यांनी ते व्यक्त व्हायला हवं. खरं तर आपण आपल्या राजाबद्दल फार कमी बोलतो, खूप कमी त्यांची जी काही आपल्याकडे डॉक्युमेंटरी जे काही आपल्याकडे उपलब्ध आहेत, जर सांगितलं ते मोडी लिखित असल्यामुळे ते वाचले जात नाहीत, जे मराठीत आहेत ते देखील वाचत नाहीत लोक, तो विषय वेगळाच. पण हा सगळा इतिहास जपण्याचं, इतिहास पुढे नेण्याचं जे तुम्ही खूप चांगलं काम करतात त्याबद्दल मी माझ्या पक्षातर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. असं की शिवजयंती सगळेजण साजरे करतात, पण संभाजी महाराजांचा जन्मदिवस म्हणावा तितका आपल्याकडे चांगल्या पद्धतीने साजरा होत नाही, तो देखील व्हायला हवा. तर शिवजयंती जशाप्रमाणे आम्ही मोठ्या प्रमाणात करतो तशीच संभाजी महाराजांची जयंती देखील भविष्यात आम्ही अजून चांगली. सरांशी भेट झाली, त्यांना सरांचं नाव ऐकून होतो, आज प्रत्यक्ष भेटल्यावरती त्यांनी जे सांगितलं ते खरं तर सांगावं की न सांगावं असं आहे, पण ते म्हणतात की मी बिनधास्त सांगतो म्हणून काही हरकत नाही. बाबरी मशीद तोडण्यामध्ये पण ते त्या कामामध्ये त्यांनी त्यावेळेला त्यांचं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे धर्मरक्षक अशा कुठल्याही गोष्टीसाठी जे खरं आहे ते धर्मरक्षक असं काम ते करतात. मग जेव्हा ते मला म्हणाले की तुम्ही करा, म्हटलं नाही, माझ्यापेक्षा तुमचं काम मोठं आहे, तुमच्याकडे हस्तेच ओपनिंग होऊ द्या.
मोहन शिवाजी सानप पाचनिधी, ज्यांच्यामुळे ही कलाकृती संपन्न झाली, असे हे दोघं जण हे सख्खे भाऊ एकमेकांना मानतात. डॉक्टर तेजस लोखंडे आणि किशोर सावंत आणि कंसात भोसले. आता कंसात भोसले आणि मग पुढचा इतिहास सांगायची आता गरज नाही.
आणि ही कलाकृती का आली असेल हे स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. तेजसजींचं खूप मनापासून अभिनंदन यासाठी करेल. शेवटी इतिहास हा पुढच्या पिढीला काहीतरी वारसा देऊन जात असतो. इतिहास हा पुढच्या पिढीला प्रेरणा देत असतो आणि ती प्रेरणा मिळत राहावी, तो वारसा मिळत राहावा, याच्यासाठी मध्ये कोणीतरी काम करणाऱ्या व्यक्ती हव्या असतात, एखादं साधन हवं असतं. आणि मग आजच्या युगाला पटेल, आजच्या पिढीला पटेल अशा पद्धतीचं एक साधन आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल किशोरजींचं आणि त्यांच्या टॅलेंट बॉक्स या त्यांच्या स्वतःच्या कंपनीचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो. धर्मरक्षक नावाचं छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित असलेल्या गाण्याचं इतकं सुंदर गाणं, यामध्ये आपलंही कॉन्ट्रीब्युशन असावं म्हणून आपण याला निश्चितच आपल्या आपल्या परीनं प्रसारित करावं, आपल्या नवीन पिढीला दाखवावं, आपल्या लहान मुलांना घरातल्या, आपल्या तरुण मुलांना घरातल्या हे जरूर दाखवावं. त्याच्यातून एक दोन प्रश्न 100% येतील हे पाहिल्यानंतर की हे लिहितायत ते काय आहे, आणि तिथून खरं शोध लागायला सुरुवात होईल. मग त्यांना मोडी लिपीचं महत्त्व सांगता येईल आणि मग आपल्या घरातून एक व्यक्ती जरी मोडी लिपी शिकली तरी मला वाटतं आजच्या दिवशी डॉक्टर तेजस लोखंडे यांनी केलेल्या प्रयत्नाला कुठेतरी पालवी फुटली. ते मोडी लिपीला प्रचंड महत्त्व आहे, कारण जुने अभिलेखे, जुन्या गोष्टी, जमिनीचे सातबारे जुन्या काळचे हे सगळे मोडी लिपीत आहे. आणि मध्ये असं होतं की ते त्याच्यावर अभ्यास करणारे, त्याच्यावर निकाल देणारे लोकच अवेलेबल होत नव्हते.
इतिहासाच्या पानांमधून जसे की तिचा झंझावात, बालपणीच रणनीतीत माहिर, शिवबाचे डोईवर हात, आग्र्याहून होता सुटका, डावपेच शिकला क्षणात, वाघाचाही जबडा उघडून मोजून दाखविण्याचे स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज. स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज. स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज. मरणा पुढे ही ज्याचा ताफा, हा तोच खरा मर्द मराठा. सिंहा डोळे छाती
रायगडच्या जिल्हा प्रशासनामध्ये तेव्हा महेंद्र कल्याणकर सर हे कलेक्टर होते. तर आम्ही येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला राजमुद्रा गिफ्ट देत होतो. येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला, अगदी राष्ट्रपतींना सुद्धा आम्ही राजमुद्रा भेट दिली होती रायगडमध्ये.
हे गाणं एक मराठी गायकाने न गाता एक अमराठी गायकाने गायलं, लतेश पुजारी. आणि या गाण्याचे संगीत आहे ते सुशील कांबळे. तो आज
टॅलेंट बॉक्स एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी 14 मे रोजी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची जन्म जयंती आहे, त्या निमित्ताने हे गाणं आज आपण लॉन्च करतो आहोत. लेखनाच्या माध्यमातून देवनागिरी आणि मोडी या दोन्ही लिपींच्या साह्याने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथेचं केलेलं ते चित्रीकरण आहे.
हमारा अपना MH 48 news digital media channel को लाइक करें, सब्सक्राइब करें और आइकन बेल बटन दबा के अन्य सर्वत्र शेयर करके सहायता करें.